नमस्कार मंडळी, मी पल्लवी आणि तुम्ही पाहताय स्वामी शक्ती. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीच्या 9 दिवसांची अत्यंत कामात येणारी सर्व माहिती सांगणार आहे. नवरात्रीचे नव शुभ दिवस, नवरंग, नवनैवेद्य, नवमाळा आणि देवीच्या नवरूपांची नावे इत्यादी सर्व माहिती आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती होईल. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि कमेंटमध्ये जय माता दी नक्की लिहा. बघा, यंदा सोमवार दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी सुरू होणारी शारदीय नवरात्र गुरुवार दिनांक 2 ऑक्टोबर 2025पर्यंत असणार आहे. बघा, ज्यावेळेस नवरात्रीचा प्रारंभ रविवार किंवा सोमवारी होतो त्यावेळी देवीचे वाहन हे हत्ती असते. त्यामुळे यंदा जी नवरात्र आहे ही सोमवारपासून सुरू आहे आणि देवीचे वाहन हे हत्ती आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवा. दरवर्षी देवीचे वाहन हे वेगवेगळे असते आणि या वाहनांचा वेगवेगळा अर्थ देखील लावला जातो. जेव्हा देवी हत्तीवर येते तेव्हा भरपूर पाऊस पडतो आणि चांगले पीक येते असे म्हटले जाते. नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे घटस्थापनेची पहिली दिवस. यावर्षी तारीख आहे 22 सप्टेंबर 2025, राम वार सोमवार. बघा, या दिवशीचा शुभ रंग आहे पांढरा. या दिवशी देवीला किंवा घटाला आपल्याला जे नैवेद्य दाखवायचं आहे ते गाईचे तूप किंवा गाईच्या तुपापासून बनवलेला कुठलाही पदार्थ तुम्ही नैवेद्यात दाखवू शकता. प्रथम रूप शैलपुत्री, नाव आहे अंबा. देवीला किंवा घटाला तुम्हाला विड्यांच्या किंवा नागवेलीच्या पानांची माळ अर्पण करायची आहे. त्याच्यानंतर दुसरा दिवस 23 सप्टेंबर 2025, वार मंगळवार. या दिवसाचा शुभ रंग आहे लाल. नैवेद्यामध्ये तुम्ही साखर किंवा साखरेपासून बनवलेला कुठलाही पदार्थ हा देवीच्या समोर दाखवू शकता. द्वितीय रूप असते ब्रह्मचारिणी, नाव आहे चामुंडा. देवीला तसेच घटाला तुम्हाला गोकर्णाच्या निळ्या रंगाच्या किंवा पिवळ्या रंगाच्या, पांढऱ्या रंगाच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. त्याच्यानंतर तिसरा दिवस 24 सप्टेंबर 2025, वार बुधवार. या दिवसाचा शुभ रंग आहे निळा. नैवेद्यामध्ये दूध किंवा दुधापासून बनवलेला कुठलाही गोड पदार्थ, खीर असेल, शिरा असेल किंवा अन्य कुठलाही पदार्थ तुम्ही देवीच्या समोर ठेवू शकता. बघा, तृतीय रूप म्हणजे चंद्रघंटा, नाव आहे अष्टमुखी. देवीला तसेच घटाला तुळशीच्या पानांची माळ तुम्ही घालू शकता. त्यामध्ये तुळशीच्या मंजुळ्या असल्या तरीही चालतील.
आता नवरात्रीचा चौथा दिवस 25 सप्टेंबर 2025 वार गुरुवार. शुभ रंग पिवळा. नैवेद्यात गोड भाजी, कुठलीही गोड भाजी तुम्ही नैवेद्यामध्ये दाखवू शकता. बघा, चतुर्थ रूप जे आहे ते आहे कुष्मांडा माता, नाव भुवनेश्वरी आणि चौथी जी माळ आहे ती लवंगांची घालू शकता. म्हणजे 5 लवंगांची, 9 लवंगांची किंवा 11 लवंगांची जी माळ आहे ती तुम्हाला घालायची आहे. फक्त लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही ही माळ बनवाल तेव्हा ते लवंग फुलासहित असावेत. तुमच्याकडे घट मांडला असेल तुम्ही घटाला घालू शकता. तुमच्याकडे देवीचा टाक असेल टाकाला किंवा तुम्ही फोटोला, प्रतिमेला घातला तरीही चालेल. आता नवरात्रीचा पाचवा दिवस. नवरात्रीच्या पाचव्या दिवसाला म्हणतात ललिता पंचमी. या दिवशी तारीख आहे 26 सप्टेंबर 2025 वार शुक्रवार. या दिवसाचा शुभ रंग हिरवा. बघा, नैवेद्य या दिवशी आपल्याला केळे किंवा लाल रंगाचे फळ, डाळिंब, सफरचंद, लाल रंगामध्ये जे पण फळ येते ते तुम्ही माता लक्ष्मीच्या समोर ठेवू शकता. तसेच माता देवीचे या दिवशी जे पाचवे रूप आहे ते स्कंद माता आणि नाव आहे ललिता. पाचवी माळ जी आहे ती लाल फुलांची. लाल फुलांमध्ये जास्वंद, गुलाब, तेरडा यापैकी कुठल्याही फुलांची माळ तुम्ही देवीला घालू शकता. आता नवरात्रीचा सहावा दिवस दिनांक 28 सप्टेंबर 2025 वार रविवार. या दिवशी शुभ रंग आहे राखाडी. बघा, राखाडी रंगाचेच वस्त्र तुम्हाला देवीला अर्पण करायचे आहेत. तुम्ही जर या रंगाचे कपडे घालत असाल तर तुम्हाला या सहाव्या दिवशी राखाडी रंगाचे कपडे घालायचे आहेत. या दिवसाचा नैवेद्य आहे मध. मधापासून बनवलेले कुठलेही पदार्थ किंवा फक्त मध तुम्ही घटाच्या समोर ठेवू शकता. आता देवीच्या सहाव्या रूपाची आपल्याला जी पूजा करायची आहे त्या देवीचे नाव आहे कात्यायनी. कात्यायनी हे देवीचे सहावे रूप आहे आणि देवीचे नाव आहे महाकाली. सहावी माल बेलाच्या पानांची. बघा, जर तुमच्याकडे छोटाच फोटो असेल, टाक असेल तर तुम्ही फक्त बेलाची पानं अर्पण करू शकता. पण तुमच्याकडे जर मोठा फोटो असेल किंवा तुम्ही घट मांडलेला असेल तर बेलाच्या पानांची माळ अर्पण करू शकता किंवा फक्त तुम्ही पानं ठेवली तरीही चालतील. आता दिवस सातवा 29 सप्टेंबर 2025 वार सोमवार. बघा, या दिवशी शुभ रंग तांबडा, ज्याला आपण नारंगी असे म्हणतो. या दिवशी आपल्याला जो नैवेद्य आहे तो कडाकणीचा दाखवायचा आहे. हे सातवे रूप कालरात्री या देवीचे आहे आणि या देवीचे नाव आहे जगदंबा. सातव्या माळीला आपल्याला झेंडूच्या पानांची किंवा झेंडूच्या पिवळ्या फुलांची माळ घटाला अर्पण करायची आहे.
आता नवरात्रीचा अत्यंत महत्त्वाचा अष्टमीचा दिवस. नवरात्रीच्या 8व्या दिवशी आपण अष्टमी साजरी करतो. हा दिवस कन्यापूजनाचा दिवस म्हणून साजरा केला जातो. 30 सप्टेंबर 2025 वार मंगळवार. बघा, या दिवशीचा शुभ रंग मोरपंख आणि नैवेद्यामध्ये तुम्हाला खीरपुरी किंवा चण्यांची सुकी भाजी तुम्हाला नैवेद्य स्वरूप बनवायचे आहे. घटासमोर किंवा देवीसमोर तुम्हाला हीच भाजी अर्पण करायची आहे. आता देवीचे 8वे रूप महागौरी आणि नाव आहे नारायणी. या दिवशी तुम्ही देवीला शेवंतीच्या फुलांची माळ अर्पण करू शकता. त्यानंतर शेवटचा दिवस म्हणजे नवमी. बघा, नवरात्रीचा शेवटचा जो 9वा दिवस आहे या दिवशी आपल्याला शस्त्रपूजा करायची आहे. बऱ्याच वेळी याच दिवशी आपण नवरात्रीचे उद्यापन करतो, म्हणजे घटाचे विसर्जनसुद्धा केले जाते. यंदा 1 ऑक्टोबर 2025 रोजी बुधवारी नवरात्रीची 9वी माळ आलेली आहे. या दिवशीचा शुभ रंग गुलाबी आहे. देवीच्या नैवेद्यामध्ये तुम्ही तीळ आणि गूळ असा नैवेद्य ठेवू शकता किंवा आंबाडीची मेथीची सुकी भाजी व भाकरी चपाती असेही देवीला ठेवले तरी चालेल. या दिवशी देवीचे नववे रूप असते सिद्धिदात्री आणि नाव आहे रेणुका. नववी माळ लिंबाची किंवा घटाभोवती उगवलेल्या धान्याची किंवा मग तुम्ही झेंडूच्या फुलांची माळ जरी अर्पण केली तरीही चालेल. बघा, अशा पद्धतीने मी तुम्हाला देवीचे नवरूपे, नवमाळा, नवनावे आणि नवनैवेद्य तसेच नवरंग सांगितलेले आहेत. माहिती तुम्हाला आज आवडली असेल तर कमेंटमध्ये माता लक्ष्मीचे जय माता दी हे मंत्र आवर्जून लिहा. या नवरात्रीत तुमच्या ज्या काही मनोकामना इच्छा असेल त्या नक्कीच पूर्ण होतील.